नमस्कार, मी अभिनेता Nilesh घाडी. रंग माझा वेगळा या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत नवीन महिलेला. त्या महिला आहेत Advocate गायत्री शहाणे. तर चला मग भेटूया आपण. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम मला एक गोष्ट सांगा की तुम्हाला वकीलच व्हावं असं का वाटलं?
तुम्हाला खरं कारण सांगू की खोटं कारण सांगू?
हम्म खरं सांगा.
<laughs> मला वकील व्हायचं नव्हतं खरं.
अच्छा,
मला व्हायचं होतं डॉक्टर. पण शेवटी नशिबाने तुमच्यासाठी काहीतरी लिहिलेलं असतं आणि त्याचं उदाहरण is that तुम्ही तुमच्या नशिबाच्या पुढे जाऊ शकत नाही and that's how I became advocate.
अगदीच.
माझं स्वप्न हे डॉक्टर बनायचं होतं, पण यांना त्या कारणाने मी वकील ह्या मार्गाला डायव्हर्टेड झाली आणि that's how I become वकील.
अच्छा,
मी वकील म्हणजे कसं होतं की लहानपणापासून आपल्याला वाईट आणि यो चांगलं ह्याच्यातला फरक कळत असतो की हे होतं हे वाईट आहे आणि ह्याच्याबद्दल कोणीतरी वाचा फोडली पाहिजे.
चांगलं, बरोबर, अगदीच.
पण ती तुम्ही प्रत्येक प्रोफेशन आपापल्या पद्धतीने करत असतो. जसं डॉक्टर पण त्यांच्या ह्याच्यातलं वाईट आणि चांगलं हे करत असतात. तर एक्झॅक्टली कळत नव्हतं की why I want to be वकील. पण हो, मला वकील बनायचं जेव्हा मला कळलं की लॉच्या माध्यमातून सुद्धा मी माझं जे योग्य आणि अयोग्य ह्याच्यातला फरक निवडू शकते, then I decided की ठीक आहे, माझ्यासाठी हा फील्ड पण तेवढीच चांगली आहे and I should continue with this field.
त्या मग तुम्ही किती वर्ष प्रॅक्टिस करताय?
मला दोन हजार आठ म्हणजे सोळा वर्ष, मी सोळा वर्ष झाली प्रॅक्टिस करते.
क्या
मी पाच वर्षाचा कोर्स केलेला आहे जी एल सीमधनं, गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधनं, आणि दोन हजार आठला माझं सनद आली आणि त्याच्यानंतर मी इमिजिएटली प्रॅक्टिस चालू केली.
हम्म.
म्हणजे आधी सिनियर ॲडव्होकेट्सच्या हाताखाली आणि मग त्याच्यानंतर इव्हेंच्युअली स्वतःचं इंडिपेंडंट प्रॅक्टिस चालू केली.
मग तुम्ही वकील बनताना तुम्हाला काही अडीअडचणी आल्या असतील ना, म्हणजे चढ उतार किंवा चांगले अनुभव, वाईट अनुभव?
हो, वाईट अनुभव चांगले अनुभव पण आले. जर फायनान्शियली म्हणाल तर टचवूड फायनान्शियल कंडिशन चांगली होती आईवडिलांची, त्याच्यामुळे असा काही आर्थिक प्रॉब्लेम नाही आला.
हम्म.
आणि माझं शिक्षण गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधनं झाल्या कारणाने it was not expensive at all, म्हणजे जास्त एक्सपेन्सिव्ह नव्हतं. आणि त्यावेळेला जेव्हा मी लॉ परस्यू करत होते त्यावेळेला लॉच्या टुवर्ड्स अवेअरनेस फार कमी होता, म्हणजे एवढी मुलं लॉच्या कडे येत नव्हती.
येत नव्हती,
पण आता जेवढं आता जेव्हा आम्ही बघतोय की ही जी जनरेशन आत्ताची येते ही लॉच्या टुवर्ड्स अट्रॅक्ट होते आणि त्यांना लॉ करण्यासारखं वाटतंय, म्हणजे त्यांना हे एक असं फील्ड वाटतंय की ज्याच्यामध्ये त्यांना फ्युचर आहे फ्युचर आहे किंवा they can earn money in this field.
काहीतरी करताय. हम्म.
हे कारण की त्यांचे बरेच जे वेगवेगळे ब्रांचेस लॉचे आहेत ते बऱ्याच मुलांना त्यावेळेला माहिती नव्हतं. आधी लॉ म्हणजे तुम्हाला कोर्ट आणि खटला एवढंच माहिती होतं.
बरोबर, एवढंच माहिती आहे.
पण त्याच्या व्यतिरिक्तही लॉ आहे, कॉपीराईट आहे, सिनियर सिटीजन फोरम आहे, किंवा तुम्ही पॉश कमिटी आहे, किंवा तुमचे लेबर कोर्ट आहे.
अच्छा,
सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या हळूहळू ओपन होत जात आहेत आणि त्याच्याकडे आता अवेअरनेस वाढत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे मुलं आता त्यांच्या त्या डिरेक्शनली पण यायला सुरुवात झालेली आहे लॉच्या मार्गाला.
क्या बात आहे. नवीन येणाऱ्या मुली त्यांना जर वकील बनायचं असेल म्हणजे या ह्याच्यात, तर त्यांना काय करावं लागेल, म्हणजे काय मार्ग मार्गदर्शन करावं?
सुरुवातीला जेव्हा पूर्वी जेव्हा लॉ होतं किंवा जेव्हा मी जेव्हा दोन हजार दोन तीन मध्ये जेव्हा मी लॉला ऍडमिशन घेतली तेव्हा फक्त तुमच्या बारावीच्या मार्गावर तुम्हाला फाईव्ह इयर कोर्स करता येत होता किंवा तुमच्या डिग्रीच्या कोर्सवर डिग्री झाल्यानंतर तुम्हाला तीन वर्षाचा कोर्स कम्प्लीट करता येत होता.
हम्म.
पण आता तसं नाहीये. आता तुम्हाला क्लॅट आहे, कॉमन एंट्रन्स टेस्ट आहे लॉची, common law admission exam, so that you have to appear. लॉची ती एक्झाम दिल्यानंतर क्लॅट किंवा M H C T दिल्यानंतर तुम्हाला तुमचं कॉलेज मिळतं. You have to pursue your course. तुमचा पाच वर्षाचा कोर्स कंप्लीट झाला की त्याच्यानंतर तुम्हाला ए आय बीची एक्झाम द्यावी लागते, जी स्पेशली बारची एक्झाम असते, ऑल इंडिया बार एक्झामिनेशन.
हम्म.
ती दिल्यानंतर तुम्हाला सनद मिळते.
ओके.
आधी असं होतं की तुम्ही तुमचं लॉ कंप्लीट केलं की तुम्हाला सनद इमिजिएटली बार काउन्सिल देत होतं, पण आता तसं नाही.
अच्छा,
आता तुम्हाला ए आय बीची एक्झाम दिल्यानंतर ती तू जर तुम्ही सक्सेसफुल पास केली तर त्याच्यानंतर तुम्हाला सनद देण्यात येते आणि त्याच्यानंतरच तुम्ही प्रॅक्टिस करू शकता असं.
ओके.
आणि आहेत बऱ्याचशा गोष्टी आहेत की लॉमध्ये तुम्हाला हे पण आहे, कॉर्पोरेट लॉ पण आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कोर्टात जाण्याची गरज नसते. तुम्ही कंपनीसाठी त्यांचे ड्राफ्टिंग आणि सगळे अग्रीमेंट्स वगैरे बघतात. तर ती पण एक फील्ड आहे जी लॉची मुलांना नाही माहिती, म्हणजे हळूहळू कर कळत चालली. आमच्या वेळेला नव्हतं आम्हाला माहिती जास्त असं.
अच्छा अच्छा अच्छा.
So this is what is
Madam, तुमच्याशी बोलून खरंच खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं.
same year.
पण माझ्याकडे वेळेचं बंधन आहे, त्यामुळे मी ह्या गप्पा आपण इथेच थांबवतो.
मलाही <laughs> thank you so much.
तर मंडळी, आपण हा कार्यक्रम इथेच थांबवतो, पण तत्पूर्वी त्यांचे आभार नाही मानले तर मला घरी जाऊ देणार नाहीत.
<laughs>
<laughs> मॅडम, खरंच रंग माझा वेगळा या कार्यक्रमात तुमचं खरंच मनापासून आणि खूप खूप आभार मानतो. आणि माझा मित्र शरद राऊत याचे पण आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आपण आज भेटलो.
ओळख झाली आपली. मी पण तुमचे आभार मानते की तुम्ही मला अपॉर्च्युनिटी दिली तुमच्या शोवर इन्व्हाइट करून.
तर धन्यवाद, धन्यवाद. तर मंडळी, आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटू नवीन महिलासोबत. तत्पूर्वी काळजी घ्या. धन्यवाद.